मालवण तालुक्यातील कुंभारमाठ येथील प्रगतशील शेतकरी उत्तम फोंडेकर यांनी कृषी क्षेत्रात एक नवा इतिहास रचला आहे. त्यांनी स्वतःच्या अथक परिश्रमातून आणि संशोधनातून विकसित केलेल्या लाल शेवगा एस के यू वाणाला अखेर केंद्र सरकारकडून अधिकृत पेटंट बहाल करण्यात आले आहे. गेल्या अनेक वर्षांपासून फोंडेकर यांनी मोनोहायब्रिड आणि डाय हायब्रिड पद्धतीने नाविन्यपूर्ण प्रयोग करून या वैशिष्ट्यपूर्ण वाणाची यशस्वी निर्मिती केली होती. डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ, दापोली यांच्या तांत्रिक मार्गदर्शनाखाली ही पेटंट प्रक्रिया पूर्ण झाली असून त्याचे प्रमाणपत्र त्यांना नुकतेच प्रदान करण्यात आले. हा लाल शेवगा पोषक तत्वांनी अत्यंत समृद्ध असून इतर वाणांच्या तुलनेत यात प्रथिने, जीवनसत्वे आणि कॅल्शियमचे प्रमाण अधिक आहे. सुमारे दोन फूट लांब असणाऱ्या या शेंगा चवीला अतिशय उत्कृष्ट आहेत. केंद्र सरकारच्या या मानाच्या पेटंटमुळे कोकणातील कृषी संशोधनाला आता जागतिक ओळख मिळाली असून फोंडेकर यांच्या या अफाट यशाचे सध्या सर्वत्र मोठे कौतुक होत आहे.
हा लाल शेवग्याचा हा शोध जागतिक स्तरावर पहिलाच असून या शोधाचे पेटंट आणि स्वामित्व हक्क मिळावे यासाठी बारा नोव्हेंबर दोन हजार चोवीसला P P V I F R A नवी दिल्ली येथे मी प्रस्ताव दाखल केला होता. तर त्या प्रस्ताव दाखल केल्यानंतर त्याची शहानिशा करण्यासाठी आज दिल्ली केंद्राकडून दोन वेळा पथके तपासणीसाठी इथे आली होती. त्याचप्रमाणे त्याच्यातील व्हिटामिन्स, प्रोटीन्स, त्याचा बदललेला लाल कलर याची शहानिशा करून ते पेटंट चार डिसेंबर दोन हजार पंचवीसला दापोली कृषी विद्यापीठाच्या शिफारशीनुसार मी केल्यामुळे चार डिसेंबरला ते दापोलीला पाठवण्यात आले आणि आज जानेवारी महिन्यात ते मला दापोली विद्यापीठामार्फत मला प्रदान करण्यात आले. वाणाच्या शेंगांची लांबी दीड ते दोन फूट असून त्याच्यात प्रोटीन आणि व्हिटामिन्सचे प्रमाण इतर शेवग्यांच्या तुलनेत जास्त प्रमाणात आहेत आणि बीटा कॅरोटीनसुद्धा मुबलक प्रमाणात आहे आणि ही एक वैशिष्ट्यपूर्ण एक जात निर्माण केलेली आहे.